आज होती sankashti आणि संकष्टीची तुळशी तुळशीजवळ बाप्पा पूजा करत होते आणि तिकडे पर्वही होता. पर्व आणि पर्व टाळ टाळ वाजवत होता. त्याच्यानंतर देवाऱ्याजवळ बाप्पा पूजा करत आहे, पूजा करत होते आणि आरतीचाही आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडाफार कदाचित येत असेल, कारण आज आम्ही सर्वजण आरती बोलत होतो आणि पर्व बघा इथे मस्त असा टाळ वाजवत होता. आणि दर संकष्टीला तो असाच करतो. त्याला टाळ वाजवायला खूप आवडतं, कारण दरवर्षी गणपती होते गेली तीन वर्ष, त्याच्यामुळे त्याला ती सवय झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात मम्मीने नैवेद्यासाठी उकडीचे मोदक केलेले होते. दर संकष्टीला आमच्याकडे उकडीचे मोदक केले जातात. पूजा वगैरे मस्त अशी झालेली आहे संकष्टीची. त्याच्यानंतर पप्पा आणि पर्वाची पर्वाच्या गोष्टी चालू आहेत.
गावाला जाऊ दे काय.
आजोबा हे एक आजोबा हा एक पहिला मित्र असतो नातवाचा आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी मस्ती चालू असते. त्याच्यानंतर पर्व सर्वांना नमस्कार करत आहे आणि संदीप त्याला जबरदस्ती डोकं टेकवायला सांगत आहे. असं करून पर्वाने सर्वांच्या एक एक करून सर्वांचे नमस्कार केले.
मारणार नाही म्हणून
बघा, तुम्ही बघू शकता सर्वांना. त्याच्यानंतर हा प्रसाद होता, तो पर्वाने सर्वांना वाटला आणि स्वतःही खाल्ला. त्याला उकडीचे मोदक खूप आवडतात. अशा प्रकारे आज आम्ही आमची संकष्टीची पूजा केलेली आहे. बाय.